कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज देणारी बातमी समोर येत आहे. राज्यातील या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनात भरीव वाढ झाली आहे. अखेर शासन निर्णय जारी. सर्वांना नमस्कार, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहतात smart preschool education channel. तर नेहमीप्रमाणे आजही कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तर काय बातमी आहे ते बघूया आपण. कोणता शासन निर्णय जारी केला आहे आहे आणि कोणाला गुड न्यूज मिळाली आहे. तर बघा, M N R L M contract employees salary increase म्हणजेच उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत सद्यस्थितीत कार्यरत समुदाय संसाधन व्यक्तीच्या मानधनात वाढ झालेली आहे. आता समुदाय संसाधन व्यक्ती कोणते ते बघूया. उमेदमध्ये समुदाय संसाधन व्यक्ती जे आहेत त्यांच्या मानधनात वाढ झालेली आहे आणि अभियानांतर्गत स्थापन झालेल्या स्वयंसहायता गटांना देण्यात येणाऱ्या फिरत्या निधीमध्ये वाढ करण्यास शासनाने मान्यता दिली असून समुदाय संसाधन व्यक्ती व कार्यरत प्रेरिका यांच्या मानधनात वाढ करून निधी वितरित करण्याबद्दल शासनाने नुकताच जी आर निर्गमित केलेला आहे आणि त्यासाठी अखेर पुरवणी मागणीनुसार निधी मंजूर करून देण्यात येणार आहे. जीवनोन्नती अभियानाच्या अंमलबजावणीसाठी राज्यस्तरापासून ते केंद्रस्तरापर्यंत स्वतंत्र, समर्पित व संवेदनशील यंत्रणा निर्माण करण्यात आलेली आहे. सदर अभियान राज्यातील चौतीस जिल्हे व तीनशे एक्कावन्न तालुक्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत कार्यरत समुदाय संसाधन व्यक्ती, कम्युनिटी रिसोर्स पर्सन म्हणजे सी आर पी आणि प्रेरिका I C R P, सखी त्यांना म्हणतात. तर त्या सखींना त्यांच्या कामाचे प्रचलित पद्धतीने मूल्यमापन करून रुपये सहा हजार दरमहा मानधन अदा करण्यात येते. तसेच उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत स्थापन झालेल्या स्वयंसहायता गटांना सद्यस्थितीत अ, ब व क वर्गवारी श्रेणीकरण करून अधिकतम रुपये पंधरा हजार फिरता निधी, त्यालाच इंग्लिशमध्ये रिव्हॉल्विंग फंड म्हणतात, तर तो वितरित करण्यात येत असतो. आणि यामध्ये वाढ करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनान्वये स्वयंसहायता बचत गटाची वर्गवारी करून अ वर्गवारी प्राप्त होणाऱ्या स्वयंसहायता बचत गटांना रुपये तीस हजार व वर्गवारी ब व क मध्ये येणाऱ्या स्वयंसहायता गटांना प्रचलित पद्धतीने फिरता निधी म्हणजेच रिव्हॉल्विंग फंड अदा करण्याबाबत दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस अन्वये शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आता योजनेसाठी पुरवणी मागणीनुसार महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत समुदाय संसाधन व्यक्तीसाठी वाढीव मानधन व स्वयंसहायता गटांना फिरता निधी, अतिरिक्त राज्य हिस्सा, वाढीव मानधन वितरित करण्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर बघा, सी आर पी आणि I C R P यांचे जे राज्य सरकार मानधन वितरित करतो तर त्यातील अतिरिक्त राज्य हिस्सा वाढवून I C R P व सी आर पी यांचे मानधन वाढवण्यात आलेले आहे. याबद्दलचा ही महत्त्वाची न्यूज आणि शासन निर्णय पण आलेला आहे. तर राज्यातील मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याबद्दल आता तुम्हाला मी माहिती दिली. तर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला भरपूर लाईक कराल हे मला निश्चितच माहीत आहे आणि तुम्हाला जर योग्य माहिती वाटली तर तुम्ही कॉमेंट टाकायला विसरू नका. आणि हो, तुम्ही Smart Preschool Education या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला जी बाजूला बटन दिसते बेल आयकॉनची ती ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.